प्रमाणे यंदा यावर्षीही अ, वाटप म्हणजे विविध दाखले वाटप अ, शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी जी गर्दी तुम्ही बघताय आणि लोकांची गरज आहे, ती गरज इतकी होती की तहसीलदार कचेरी, तहसीलदार कार्यालयावरती भरमसाठ गर्दी व्हायची आणि मग अ, सेवा सुविधाच्या अभावी अ, सगळ्यांना ते काय अ, दाखले मिळत नव्हते वेळेवरती. मग त्याच्यातनं आम्हाला आम्ही विनंती केली तहसीलदारांना की आम्हालाच एक शिबिर द्या आणि याप्रमाणे आज अडीचशे ते तीनशे कुटुंबांनी या शिबिराचा लाभ घेतला. त्यांना दाखले विविध, मग तुमचा उत्पन्नाचा दाखला असू द्या किंवा अ, तुम्हाला डोमेसाईल असू द्या किंवा तुमचा ज्येष्ठ नागरिक असू द्या, ह्या सर्व दाखल्यांचा अ, ह्या गरज होती समाजाला आणि त्या माध्यमातून हा कार्यक्रम यशस्वी आणि सगळ्यांचे म्हणजे ब- बहुतेकांनी आभार व्यक्त केले की फार योग्य वेळेवरती तुम्ही हे शिबिर घेतलं आणि आमच्या ह्या टीमनी, सगळ्याच टीमनी एक चांगलं सहकार्य केलं. तहसीलदारांचं पण मी मनापासून आभार व्यक्त करेन. खडकपाडा व्यापारी रहिवासी संघटना आणि तहसीलदार कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने हे शिबिर घेण्यात आलं.